स्वतंत्र गावागावात जाऊन मी बैठक घेणार आहे आणि गावागावात यांच्याकडे यादीनुसार काम केल्यानंतर पुन्हा सर्व एकत्र बैठक घेणार. हे बीएलओ बांधवांना हेच सांगेल, आपलं नाव जसं केला जाणार आहे आणि भविष्यात बीएलओ मध्ये बसणारा एजंट या दोघा तिघांना आणि बूथवर जे काम करणार असेल दहा लोकांना आपण व्यक्तिगत कार्ड देणार आहोत, त्याचा आयडेंटिटी कार्ड देणार आहोत. हे शिवसेनेचे कार्ड, हे कार्ड दिल्यानंतर अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातील की साहेब आमचा कार्यकर्ता आल्यानंतर त्याला मान सन्मानाने वागवा आणि त्याचे काम लवकर करून द्या. हे सांगण्याची हिंमत फक्त चंद्रकांत सोनवणे जे मी करणार आहे, पण मला तुमचं सहकार्याची अपेक्षा आहे. सांगताना पुरतांनी सांगितलं की एक यादी जर आपण घेतली आणि दहा दहा लोकांना केलं तर एक तासाचं दीड तासाचं काम आहे. हजार मतं, या हजार मतांमध्ये जर पंधराशे लोकांना डिवाइड केलं तर किती मतं येतील आपल्यावर? आपल्याजवळ किती सत्तर पंच्याहत्तर मतं येतील. सत्तर पंच्याहत्तर चा विचार केला मतांचा तर आपल्या एका घरात जर चार मतं पकडली तर जवळजवळ पंचवीस ते तीस मतांच्या घरांच्या पेक्षा जास्त लोड आपल्यावर येणार. आपण ज्या गल्लीत राहतो त्या गल्लीतले सहज आपले पन्नास साठ लोक तर ओळखीचे असतात, नव्हे शंभर हजार लोक आपल्या ओळखीचे राहतात. एखाद्या गाव असेल तर गावाला एक बूथ असतो, या बूथ मध्ये एक बूथ मध्ये सर्व मतदार असतात आणि या सर्व मतदारांना आपण गावातल्या व्यक्तिशः ओळखत असतो, त्यामुळे आपल्याला सांगावं लागत नाही. आपण भाऊला ओळखतो, दादाला ओळखतो, ताईला ओळखतो, काकाला ओळखतो, बहिणीला ओळखतो, सर्वांना ओळखतो. पण ही यादी जर आपण सहज बसले आणि मूल्यमापन केलं, हिचं विशेष विश्लेषण केलं, याला बायफर्केट केली तर आपली मतं किती, विरोधकांचे किती आणि आपल्याला मतांना आपल्या बाजूने किती करायचे हे आपल्याला आपलं नियोजन सहज ठरेल. आणि आपण इलेक्शनच्या आधी मला माहिती आहे चोपडेकरांचा आशीर्वाद शिवसेनेवर खूप आहे. शिवसेना चोपड्याला सांगायची गरज नाही, बलिदानात त्यागातनं उभी राहिलेली शिवसेना, शौर्यातनं उभी राहिलेली शिवसेना आहे. कन्हैया बंधूचं बलिदान हे चोपड्याला विशेष माहिती आहे. या कन्हैया बंधूंचं बलिदानात ही शिवसेना उभी राहिली आहे आणि शिवसेनेच्या प्रत्येक शिवसेनेच्या मनगटात आणि पाय तेवढा जोर आहे की सामनेवाल्याला केव्हाही चिटपट करण्याची ताकद आमच्या शिवसैनिकांमध्ये सांगायची गरज. त्या याच्यावरती भरोशावर आम्ही दोन इलेक्शन जिंकलोय. मी तुम्हाला कधी शिवसैनिक समजत ना, तुम्हाला मी माझ्या कुटुंबातले व्यक्ती समजतो, माझ्या परिवाराच्या व्यक्ती समजतो. आणि हे समजत असताना आपले जे पक्ष प्रमुख आहे आदरणीय आपले एकनाथराव शिंदे साहेब, ह्या शिंदे साहेबांनी सातत्याने सांगितलंय की बाळासाहेबांचा जो विचार आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या मार्गावर काम करत असताना आदरणीय दिघे साहेबांचे मार्गदर्शन शिंदे साहेबांना लाभले. या शिंदे साहेबांच्या हाताखाली काम करत असताना आपले पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील असतील, आमदार लता सोनवणे असतील किंवा महाराष्ट्राचे सारे कार्यकर्ते असतील, आपण सारे जण आहोत. हे शिवसेनेचे काम करत असताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतो. हा ऐंशी टक्के समाजकारण आम्ही कसं करतो ते सांगतो. काही गावांना आम्हाला मदत दिली नाही तरी आम्ही त्या गावांना निधी याच्यासाठी देतोय की आम्ही आम्हाला हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलंय की ऐंशी टक्के समाजकारण. काही व्यक्ती आहेत, ते व्यक्ती दोषाने पछाडलेले आहेत. या व्यक्ती देशाने पछाडलेल्या लोकांच्या पायाखाली आता वाढू सरकारला लागली आहेत आणि त्याचे उदाहरण आपल्या समोर आहेत. मोठमोठे नेते ज्या पद्धतीने आता भाषण करतात, मला आज त्यांच्यावरती टीका करणार नाही. टीका करेल, आपल्या चौकामध्ये टीका करेल आणि त्यावरती एकेकाचं वस्त्र हरण केलं तर बापाचं नाव सांग. पुराव्यानिशी बोलणारा प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे. अरे या तालुक्याला भ्रष्टाचार काय झाला याचा लहान लहान पोरांना समजायला लागलंय. ते विनोद पाटील रोज लिहित आहेत. सकाळी तीन दिवसापासून कारखान्याचे कपडे उतरायला सुरुवात झालेली आहे. का लोक सकाळ वाचता की नाही तुम्ही? वाचत असता तर वाचा. गेल्या पाच वर्षापासून कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना पगार नाही आणि इथले जे धिंड झालेले पुढारी हे सांगतात की आम्ही विकासाचा विषय करतोय. काय विकास केले तुम्ही? करू तुम्ही बोलले की यांचे कपडे करू उतरवू, चौकात उतरवू, जनतेसमोर उतरवू. हे तर आपल्या शिवसैनिक यांना सांगायची गरज नाही, यांना सर्वांना माहिती आहे की चंद्रकांत सोनवणे कशा पद्धतीने काम. गावागावापर्यंत नव्हे, घराघरापर्यंत विकास पोहोचवण्याचं काम आपण आमदार लता सोनवणेच्या माध्यमातून केलं. अहो एवढे काम आहे, कदाचित नऊ दहा तारखेपर्यंत जर आचारसंहिता लागली तरी आपले दोनशे ते तीनशे कामं भूमिपूजन होऊ शकणार नाही. एवढी कामं आमदार लता सोनवणे मंजूर करून आणलेली आहेत आणि ही कामं मंजूर झाली, ही कामं दिसताय, बोर्ड लागताय, गावागावात कामं होत आहे. म्हणून विरोधकांच्या पोटामध्ये गडगड.